ऐरोली वार्ता, आरसा समाजाचा.
ऐरोलीतील शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे प्रभाग क्रमांक 18 व 21 चे शाखा प्रमुख बाळू शिंदे यांचा वाढदिवस जल्लोषात साजरा करण्यात आला. जिल्हा प्रमुख विजय चौगुले यांचे खंदे समर्थक बाळू शिंदे यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रम राबवत साजरा करण्यात आला. सकाळच्या सत्रात आरोग्य शिबिर ठेवण्यात आले होते, तर संध्याकाळी लकी ड्रॉच्या माध्यमातून महिलांसाठी खेळ खेळूया पैठणीचा तसेच आयुष्यमान कार्ड वाटपाचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. महिलांसाठी लकी ड्रॉ नोंदणी करण्यात आली, तर महिलांसाठी विविध खेळ आयोजितही करण्यात आले होते, ज्यामध्ये उखाणा, संगीत खुर्ची, फॅशन शो, लहान मुलांसाठी डान्स तसेच बक्षिसे ठेवण्यात आली होती. यावेळी प्रमुख पाहुणे जिल्हा प्रमुख विजय चौगुले यांचे आगमन झाले. विजय चौगुले व बाळू शिंदे यांच्या कुटुंबातील सदस्यांच्या उपस्थितीत केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुणे जिल्हा प्रमुख विजय चौगुले यांनी शाखा प्रमुख बाळू शिंदे यांस केक भरवत तसेच शाल व पुष्पगुच्छ देऊन वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. तसेच मान्यवरांनी मनोगत व्यक्त करीत बाळू शिंदे यांच्या सामाजिक कार्याचं कौतुक देखील केलं. या प्रसंगी विजय चौगुले यांच्या हस्ते 50हून अधिक नागरिकांना आयुष्मान कार्ड वाटप करण्यात आले, तर लकी ड्रॉच्या माध्यमातून 3 विजेत्या महिलांना पैठणी वाटप करण्यात आली व इतर विजेत्या महिलांना समाजसेविका शीतल शिंदे यांच्या हस्ते बक्षिसे व पैठणी दिली, तर लहान मुलांना बाळू शिंदे यांच्या हस्ते बक्षिसे देऊन त्यांचं कौतुक करण्यात आलं. अनेक मान्यवर, कार्यकर्ते, मित्र परिवार व बच्चे कंपनी यांनी बाळू शिंदे यांस पुष्पगुच्छ तसेच भेटवस्तू देऊन वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी मोठ्या प्रमाणात शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच नागरिक देखील उपस्थित होते. उपस्थितांकरिता यावेळी स्नेहभोजनाचा कार्यक्रम देखील आयोजित करण्यात आला होता. यावेळी सुरेश भिलारे, योगेश हांडे, सुजाता लाड, प्रियंका सावंत, मंदा कदम, आरती निजामपूरकर, सुवर्णा शेळके, सुजाता काळे, अपेक्षा उदमले, संतोष साठे पाटील, प्रवीण शिंदे, रत्नाकर अटपडकर, नाना जांभळे, संजय शेळके, तात्या सावंत, अविनाश उदमले, गणेश नाईक, पृथ्वीराज चव्हाण आदी सर्व शिवसैनिक, पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी बाळू शिंदे यांच्या परिवाराने सर्वांचे आभार मानले. यावेळी दिलेल्या प्रतिक्रिया.
Happy birthday to you.
Birthday to you. Happy birthday, happy birthday, and the star burn tonight. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you.
आज संत सावता माळी हॉलमध्ये शाखा प्रमुख बाळू शिंदे साहेब यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. त्यानिमित्त आज सकाळपासून इथे विविध उपक्रम राबवण्यात आले. त्यामध्ये आयुष्यमान कार्ड लोकांना वाटण्यात आले आणि आमच्या सर्व महिलांतर्फे बाळू शिंदे साहेबांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. ते प्रत्येक वेळी सर्वांना मदतीसाठी स्वतः धावून जातात आणि या आमच्या प्रभागामध्ये ते विविध विविध उपक्रम कायम राबवत असतात आणि <clears throat> कधी कुणी कोणत्याही कार्यक्रमात त्यांना बोलवलं किंवा कधी मदतीला बोलवलं तर ते कधी विचार करत नाही, कुठल्याही क्षणी ते लगेच धावून जातात. त्यांना आमच्या सगळ्यांतर्फे वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
आमचे शाखा प्रमुख मान्य श्री बाळासाहेबजी शिंदेसाहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आज आयुष्यमान भारतचं कार्ड वाटप झालं. गोरगरीब माणसांचे आरोग्यांच्या हेल्थ चेकअप झाला आणि मुलांचे वेगवेगळे कार्यक्रम ठेवले होते आणि अशा या गुणी व्यक्तीबद्दल जेवढं कौतुक करावं तेवढं कमीच आहे.
वाढदिवसानिमित्त विविध उपक्रम राबवण्यात आले आणि असेच बाळूदादांनी चांगले चांगले उपक्रम राबवावे. प्रत्येक वर्षी त्यांचे वाढदिवस असाच होत राहावा. त्यांना माझ्याकडनं हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आज माझा वाढदिवस होता. माझ्या वाढदिवसासाठी आज मी जनतेचा काहीतरी देऊ इच्छित होतो. जनतेचा पण आपण काहीतरी देणेकरी आहे या हिशोबाने मी माझा सेक्टर 5मध्ये वास्तव्य हे 25 ते 30 वर्ष इथं वास्तव्य झालेलं आणि इथल्या जनतेला मला काहीतरी द्यायचं किंवा लोकांचा कोणतरी मी काहीतरी देणेकरी आहे या हिशोबाने मी इथे एक मेडिकल कॅम्प लावलेला आणि मुख्यमंत्री लाडकी बहीण त्यांचे फॉर्म भरून घेतले. आज साधारण एक 60 ते 70 फॉर्म भरून घेतले. तसेच आयुष्यमान कार्ड ते देखील लावलं होतं, त्याचं देखील फॉर्म आज 70 ते 80 फॉर्म भरून घेतले. तसेच फॉर्टिस हॉस्पिटलचा कॅम्प लावलेला, त्याच्यामध्ये मेडिकलमध्ये ECG, blood report सगळे म्हणजे जेवढे मेडिकलचे जेवढे रिपोर्ट होते ते सगळे जागेवर दिले गेले. तसेच आज संध्याकाळी देखील इथे महिलांसाठी पैठणीचा कार्यक्रम होता. तसेच आज संध्याकाळी माननीय विजयजी चौगुले साहेब, नवी मुंबई जिल्हा प्रमुख यांचं देखील इथे मार्गदर्शन झालं आणि अत्यंत असं म्हणजे इथली पब्लिक अतिउत्साही झाली आणि सगळ्यांनी मला ज्या शुभेच्छा दिल्या, खूप मला मी आनंद भरून आला आणि खूप खूप मी सगळ्यांचे धन्यवाद देतो. आणि सगळ्या इथल्या कार्यकर्त्यांचे, माझ्या कार्यकर्त्यांचे मी देखील खूप खूप आभार मानतो आणि इथल्या नागरिकांचे देखील मी खूप खूप आभार मानतो. त्यांनी मला योग्यरित्या चांगल्या प्रकारे सहकार्य केलं आणि इथल्या लोकांचं किंवा माझ्या मित्रांचं, मॉर्निंग योगा ग्रुप महत्त्वाचा म्हणजे मॉर्निंग योगा ग्रुप खूप म्हणजे अतिशय महत्त्वाचा असा ग्रुप आहे. त्यांनी मला वेळोवेळी सहकार्य करत असतात आणि यावेळीसुद्धा त्यांनी अतिशय मेहनत करून त्यांनी मला या कार्यक्रमासाठी साथ दिली आणि सहकार्य केलं. तसेच सेक्टर 5मधले ऐरोली क्रीडा मंडळाचे कार्यकर्ते होते, यांनी देखील मला खूप सहकार्य केलं आणि चांगल्या प्रकारे कार्यक्रम राबवायला मदत केली आणि उत्स्फूर्तपणे हा कार्यक्रम चांगला झाला आणि लोकांचे आशीर्वाद मला मिळाले. धन्यवाद.